करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. म्हणाले, आयुष्यामध्ये नाती टिकवण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? समर्थ म्हणाले, शरीरामध्ये कोणतीही सुंदरता नाहीये. आपण संपूर्णपणे जर पाहायला गेलो, आपल्याला मिळालेला हा सुंदर नरदेह, त्याची तुलना आपण करत बसत असतो. सुंदरता कशात आहे तर प्रत्यक्ष व्यक्तीचे कर्म, त्यांचे विचार, त्यांची वाणी आणि त्यांचे वागणूक. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं असणारं चारित्र्य. नातं टिकवण्यासाठी कोणत्याही गोष्टींची आवश्यकता नसते, तर ह्याच त्या गोष्टी आहेत ज्या प्रामुख्याने आपण एकमेकांशी बोलत कसे आहोत हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. आपल्या डोक्यामध्ये येणारे विचार, आपले कर्म आणि आपली वागणूक हेच प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. आपण फक्त विचार करत बसत असतो, परंतु विचार करणं आणि कृतीत उतरणं यामध्ये खूप फरक आहे हो. नातं टिकवायचं आहे, नातं कसं टिकवता येईल? नातं तोडायला वेळ लागत नाही, परंतु नातं जोडायचं आहे, बरोबर की नाही? पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर चांगल्या माणसांची संगत असणं आणि यशस्वी व्यक्तींचं मार्गदर्शन आपल्याला मिळणं खूप प्रेरणादायक आहे. जर आपण चांगल्या माणसांची संगत आपल्या आयुष्यात जर मिळाली नाही किंवा घेता आली नाही आणि त्याचप्रमाणे यशस्वी व्यक्तींचं मार्गदर्शन आपल्याला प्राप्त झालं नाही तर आयुष्य अवघड आहे.
आपण काय विचार करत असतो? जीवनात जर चांगली आणि यशस्वी माणसं जर भेटली तर आपलं आयुष्य बदलेल की नाही? नक्कीच बदलेल. त्यासाठी आपली आणि त्यांची मैत्री झाली पाहिजे. हेच ते मैत्रीचं नातं आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत टिकवायचं. ज्यांनी आपल्या आयुष्यासाठी बघा प्रत्यक्षात मदत केलेली आहे, त्याचप्रमाणे ज्या परमेश्वराने आपल्याला हा मनुष्यदेह प्राप्त करून दिलेला आहे त्याला कधी विसरायचं नाही. आपल्यामधील सर्व विश्वास प्रत्यक्षपणे समोर असणाऱ्या पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्यामधील बघा ज्याप्रमाणे जी शंका असते त्या शंकेमुळे आपल्यासमोर पर्वत उभा राहू शकतो. आपल्यामध्ये संशय, चिंता, शंका, कुशंका नसाव्यात. आपण फक्त उत्तमाचे देह आहोत. उत्तम प्रकारे आयुष्य जगता आलं पाहिजे. आपण शब्दांना स्पर्श करू शकत नाही, मात्र मनाला स्पर्श करण्याची ताकद असते. शब्द आपण सहजपणे बोलत असतो. शब्द बोलत असताना कोणाला कसं बोलावं, पण प्रत्यक्षात कोणाच्या मनाला धक्का लागता कामा नये. कारण जबाबदारीची जाणीव जर असेल ना, तर सकाळी कोणत्या वेळेला उठण्याचा कंटाळा येत नसतो. आपल्याला सकाळी उठण्याचा कंटाळा येतो, रात्री आपण उशिरा झोपतो आणि त्यामुळे काय होतं, नातं कसं तुटतं. सकाळी बघा आपण झोपलेलो असतो आणि आपल्याला कोणी उठवायला आलं की आपण आपलाच राग त्याच्यावर काढत असतो, जे कोणी उठवायला येत असतील. मग बघा काय नातं टिकणार आहे? कारण काय, फक्त आपल्याला झोपेतून उठवायला आलं होतं म्हणून. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा आहे ना, प्रयत्न करण्यात आपण दिवस घालवला पाहिजे. कारण आपण विचार रात्रभर करत असतो, दिवसभर करत असतो, परंतु त्या विचारांमागे कृतीसुद्धा आहे ना. मग प्रथमतः आपण कृती जर केली तर त्या कृतीतून नक्कीच मनुष्य बदलू शकतो. नुसतं पेपरावर आपण लिहून उपयोग नाही आहे, ते प्रयत्न आपण बघा प्रत्यक्षपणे केले गेले पाहिजे. कारण प्रयत्नांतील परमेश्वर ना. विचार जर केला तर आपल्या हातून सत्कर्म आणि आपली जी साथ आहे ती प्रत्यक्षात वाईट विषयांची नको, कारण प्रत्यक्षात गैरसमजूत हा एकच क्षण आहे तो खूप धोकादायक असतो. कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये सुखांचा विचार करत असतो, सुखाचे क्षण आपल्या आयुष्यात कसे आपल्याला पाहायला मिळतील याचाच विचार आपण करत असतो, परंतु दुःखाचा क्षणसुद्धा आपण अनुभव घेता यायला हवा, कारण त्यातूनसुद्धा आपल्याला प्रत्यक्षपणे वाईट काळ, दिवस, रात्र प्रत्यक्षपणे अनुभवायस मिळत असते. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, नातं टिकवण्यासाठी आपली वाणी उत्तमाची असणं गरजेचं आहे. आपले विचार उत्तमाचे असले, विचारांमुळे आपला देह बदलू शकतो, परंतु ज्या प्रकारे बघा आपण जगत असतो, कोणाची तुलना आपण कोणाबरोबर करत असतो, यातच आपलं आयुष्य जातं. आपण तुलना करायची नाहीये, आत्मसन्मानाने जगता आलं पाहिजे. कुणाच्याही आयुष्यात पर्याय म्हणून राहूच नका, कारण उद्या आणि अधिक चांगला पर्याय प्राप्त झाला तर तुम्ही त्यांच्या आयुष्यातून कधीही हद्दपार होऊ शकता. बरोबर की नाही? स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधीच करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करू देऊ नका. का आपण दुसऱ्यांचा वापर करायचा? आपल्याला माहीत आहे ना, आपल्याला जर काम करत बघा प्रत्यक्षपणे करता येईल असं आपल्याला वाटतं, विश्वाससुद्धा आहे, आत्मविश्वाससुद्धा आहे, मग आपलं ते काम दुसऱ्यांवर का लादायचं, त्यांच्याकडून का करून घ्यायचं, का आपल्यामध्ये आळसपणा आणायचा? म्हणून स्वतःचा वापर कुणाला करून देऊ नका. आपल्याला येतं ना, नक्कीच करा, मेहनत करा, प्रयत्न करा आणि प्रयत्नांती परमेश्वर आणि भरपूर भलं मोठं सामर्थ्य प्राप्त करून घ्या. कारण शरीर आपलं आहे ना, ते पाण्यामुळे, मन सत्यामुळे आणि आत्मा हा ज्ञानामुळे पवित्र होत असतो. शरीर आपल्या पाण्यावरचा बुडबुड आहे हो. मन जर पाहायला गेलो तर सत्यामुळे आहे आणि आपल्या अंतरीचा अंतरात्मा हा ज्ञानामुळे पवित्र राहत असतो.
तीन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नेहमी आनंदी राहा. इतकं आनंदी राहणं, तुमच्या संपर्कात येणारी प्रत्येक व्यक्ती तुमच्यामुळे आनंदी राहील. आपण असं वागतो ना की आपल्यामुळे नाती तुटत जातात, याला कारणीभूत आपणच असतो. लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात, आपण त्यांना दूर लोटत असतो. आपल्या चेहऱ्यावर हास्य, मनामध्ये बघा समाधान प्रामुख्याने असणं गरजेचं आहे. नाही काही मिळालं तरी चालेल, पण आयुष्यात उत्तमाचं राहणं, आनंदी राहणं खरंच जीवनाचं सार्थक होईल हो. परंतु जर पाहायला गेलो ना, सोबत किती लोक असू द्या, शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो. म्हणून अडचणीतून आपल्याला स्वतःलाच भक्कम कसं बनवता येईल हे पाहिलं पाहिजे. आपल्यासोबत आपण विचार करतो, अरे माझ्यासोबत माझे मित्रसुद्धा आहेत, एवढी मी नाती जोडली गेलेली आहेत, परंतु एखाद्या वेळी संकट येऊ दे, कुठला प्रसंग येऊ दे किंवा एखादी अडचण येऊ दे, त्यांना फोन करून बोलवा, बघा किती तुमच्या सुखदुःखाला हजर राहतात. तेव्हा आपल्याला कळेल की प्रत्यक्ष शेवटी संघर्ष हा शेवटी आपल्यालाच करावा लागतो. कोणी बघा आपल्यासोबत येत नाही आहे. म्हणून जन्माला ज्यावेळी आपण आलो तेव्हा एकटेच आलो ना, सोबत कोणाला घेऊन आलो का? नाही आहे. सर्व नाती आपल्याला इथे प्राप्त झालेली आहेत. म्हणून जितक्या अपेक्षा आपल्या कमी असतात ना, तितकीच मनशांती आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून अपेक्षा कमी ठेवायच्या. मग आपण आपल्या अपेक्षा कमी ठेवायच्या, मग लोकांकडून आपण जास्त अपेक्षा का करायच्या? होताच कामा नये. नातं तेच टिकतं ज्यात शब्द कमी आणि समज जास्त असते. आता नातं टिकवायचं आहे, मग शब्द कमी का पडतात? आपण विचार करतो, अरे हा समोरची व्यक्ती एवढं कमी बोलते, बरोबर आहे, परंतु त्या शब्दांना उत्तम प्रकारे काय दिलेलं आहे बघा. एखादी व्यक्ती सहजपणे बोलून जाते, आपण बोलतो अरे खूप जास्त बोलत आहे, परंतु त्या बोलण्यामागे काय आहे समजत नाही ना, बरोबर की नाही? आपण विचार करतो अरे ही खूप बोलून गेलेली व्यक्ती आहे, यामध्ये काहीच तथ्य नाही आहे, समजून जायचं.
विचार करा, प्रत्यक्ष नातं टिकवायचं असेल ना तर नातं सहजासहजी टिकत नाही आहे. कुठल्याही प्रकारची भांडण आपल्यामध्ये होता कामा नये. कुटाम करायचं असेल ते एकीने आपल्याला करता आलं पाहिजे. आणि स्वतःलाच कमकुवत कधीही समजू नका. तक्रार कोणाकडे करायची, कशी करायची याचा विचार करण्यापेक्षा आपल्या ज्या अपेक्षा करून जे मिळत नाही ना तेच बरं आहे. आणि न मागता ते मिळतं तेच सुख उत्तमाचं आहे. कारण आपण देवाकडे काय मागत असतो? सुखाने ठेव. परंतु न मागता मिळालेलं सुख यामध्ये भलं मोठं सामर्थ्य आहे ना. म्हणून वाहत्या पाण्याप्रमाणे चांगलं काम करत राहा. जो कचरा आहे ना तो आपोआप किनाऱ्याला लागत असतो. आपण पाहतो ना, समुद्रामध्ये कधी कचरा पाहायला मिळतं? नाही आहे. समुद्राच्या पाण्यामध्ये कधी कचरा नसतो, तो किनाऱ्यावरच मग तसंच आपल्यामधला जो कचरा आहे ना तो बाजूला सारायचा आहे. आणि पाणी खूप स्वच्छ आणि नीटनेटके असलं पाहिजे. मग तसंच आपला देह स्वच्छ मनाने केव्हा असेल? जेव्हा त्याचं मन परमेश्वराच्या चरणी असेल तेव्हाच ना. म्हणून मन शांत ठेवा, मन आनंदाने ठेवा, तेव्हाच तुमच्या आयुष्यामध्ये नाती जोडली जाणार, एवढं मात्र निश्चित. जय जय रघुवीर समर्थ.